हाय हॅलो नमस्कार, मी मनीषा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. I hope की तुम्ही सर्वजण छान असाल, मस्त असाल. तर मी आज ना हॉलची क्लिनिंग करते. सकाळी लवकर उठलेले होती 5 वाजता, सगळं काम 9 वाजेपर्यंत आवरलं. त्यानंतर आता हॉलमध्ये आलेले आहे. तर दरवाजाच्या मागचे जे कपडे आहेत ना ते अगोदर ठेवते, म्हणजे त्याच्यावरती घाण उडणार नाही. आणि हॉलमधली मी क्लिनिंग कशी करते ती तुम्हाला दाखवणार आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आता मी शिडी घेऊन सगळा झाडू मारून घेते. जाळी जमाटे छोटी छोटी झालेली होती. दीपावलीमध्ये डीप क्लिनिंग केलेली होती, पण ना आता थोडीशी लादी वगैरे सगळी घाण झालेली आहे, धुळा वगैरे बसलेला आहे स्टाईलवरती. त्यामुळे म्हटलं चला लादी वगैरे पुसून घ्यायची आणि झाडू वगैरे मारून घ्यायचा. माझी हॉलची खिडकी आहे ना ती खुल्ली असते सारखी, कारण हवा ना खेळती राहावी घरामध्ये किंवा प्रकाश यावा, उजेड राहावा, त्यामुळे मी खिडकी ना खुल्ली ठेवत असते. आणि कसं खिडकी खुल्ली ठेवली हॉलची की मस्त छान वाटतं ना हवा असल्यानंतर, त्यामुळे मी खिडकी खुल्ली ठेवत असते. त्यामुळे सगळी धूळ आहे बाहेरची ती लादीवरती येऊन बसलेली आहे आणि लादी ना खूप अशी खराब झालेली होती, म्हणून आता फक्त पुसूनच घेणार आहे. ही स्टाईल आहे ना जरी पुसून घेतली ना तरीसुद्धा खूप छान अशी निघती. तर मी डीमार्टला गेली त्यावेळेला हातामधलं ग्लव्स आहे ना ते घेऊन आलेली होती, तर खूप छान आहेत ते ग्लव्स. ग्लव्स हातामध्ये घालून मस्त छान अशी लादी पुसता येत होती आणि धूळ पण आहे लादीवरची ती निघून जात होती. तर तुम्ही इथं बघू शकता मी खिडकीमध्ये ना जो क्लब करायचा केसांचा ब्रश असतो ना तो घेतलेला आहे आणि स्लँडिंगमध्ये माती अडकलेली असते ती सगळी काढून घेतली. कपडा पण शिरत नाही स्लँडिंगमध्ये आणि कोणतं जर आपण झाडू जरी मारायचा झाला तरीसुद्धा झाडून सगळी रेती स्लँडिंगमधली निघत नाही, म्हणून मी क्लब करायचा जो ब्रश आहे तो घेऊन ना सगळी रेती काढली. त्यानंतर वरून पण सगळ्या स्लँडिंग पुसून घेतल्या. त्यानंतर आता दरवाजा पण झाडून पुसून घेते आणि चौकट पण आहे ना ती पण पुसून घेते, कारण चौकटीला वरती आपल्या जाळी झालेली असते छोट्या छोट्या, त्या पण सगळ्या पुसून घेतल्या. त्यानंतर आता लाकडी दरवाजा आहे तो पण पुसून घेते, त्याच्यावरती पण थोडीशी धूळ होते म्हणून मागून पुढून पुसून घेतला छान असा मस्त असा. तर आता इकडं ना झाडू मारते. तर फॅन पण मला झाडायचा होता, पण फॅन मी शेवटी झाडणार आहे. तर अगोदर हे झाडून घेते सगळं.
तर त्या साईडचं झाल्यानंतर लगेच मी इकडं दादरची लादी होती स्टाईल ती पुसून घेतली मस्त छान अशी. त्यानंतर घड्याळाच्या साईडनं ना खूप अशी जाळी जमाटे झालेली होती, तीसुद्धा आता पुसून घेते. घड्याळ काढून पुसून घ्यायचं होतं कारण घड्याळाला सुद्धा थोडीशी अशी जाळी जमाटे झाल्यासारखे झालेले होते. त्यानंतर घड्याळाच्या मागची बाजू आहे ती सुद्धा लादी पुसून घेते ग्लव्स. घड्याळाच्या मागची स्टाईल पुसल्यानंतर घड्याळसुद्धा अडकवून आहे तिथंच ठेवलं, कारण खाली जर वस्तू काढल्या तर इकडं तिकडं जातात आणि फुटतात काचेच्या असतील तर, म्हणून म्हटलं चला पुसून घेतलेलं आहे तर जिथल्या तिथं सामान सगळं ठेवावं. त्यानंतर छोट्या कुंड्या मी इथं ना शोला ठेवलेल्या होत्या, त्याला पण थोडीशी अशी बुरशी आल्यासारखी झालेली होती, ती सुद्धा पुसून घेतली. त्यानंतर इकडं फोटो स्वामींचा, सत्यनारायण महाराजांचा फोटो आहे, ते पण फोटो पुसून घेतले. त्यानंतर त्याच्या मागची स्टाईल होती ती पण पुसून घेतली. मंदिर मला धुवून घ्यायचं आहे तरीसुद्धा मी पुसून घेत्या, कारण मंदिर जर पुसून घेतलं ना तर धुयाला जास्त अवघड जात नाही, त्यामुळे पुसून घेतलं आणि त्यानंतर मग धुवून घेणार आहे. तर त्याच्यावरची स्टाईल होती ना ती सुद्धा पुसून घेतली. आता किचनची ही चौकट आहे ती पुसून घेते, कारण तिथं थोडेसे जाळ्या झालेल्या होत्या. आता ह्या साईडची ना लादी राहिलेली होती पुसायची खालून, तर ही खालून पण पुसून घेते, कारण इथं लादीला खाली काय झालं तर हात लागलेले असतात असे तेलकट, मुलं वगैरे असे चिटकून उभा राहतात, हात लावतात भिंतीला, ती सगळे हात ना उठलेले होते स्टाईलवरती, तर ते चांगले पुसून घेतले. त्यानंतर बेडसुद्धा मला पुसायचा होता. पावसाळ्यामध्ये बेड आहे ना तो जास्त खराब होत नाही, पण उन्हाळा लागल्यानंतर सगळी धूळ आहे ना बेडला चिटकून बसते, त्यामुळे आता बेड सगळी कडून पुसून घेते चांगला मस्त असा छान असा. ह्या बेडमध्ये खूप सारं सामान बसतं आणि हा बेड आहे ना तो मी गावावरून तयार करून आणलेला आहे. तर ह्या बेडचं लाकूड आहे ते सागवणी आहे आणि मापामध्येच बनवून आणलेला होता. बाहेरनं एंट्री करतो आपण, चौकट दिसते, त्या चौकटीपासून ते त्या भिंतीपर्यंत असा माप दिलेलं होतं, त्या मापानेच आम्ही बेड तयार करून घेतला, कारण तेवढ्याच जागेमध्ये आम्हाला बेड पाहिजे होता. तर ह्या साईडला काही बेड वगैरे ठेवला नाही, कारण म्हटलं मोकळा जागा जेवढा जागा असेल ना तेवढं चांगलं दिसतं आणि पाहुणे पै आल्यानंतर छान पण वाटतं मग ते मोकळा जागा असल्यानंतर, म्हणून मापातच बनवलेला होता बेड. तर मागून पुढून छान असा बनवून घेतलेला आहे. बेड पुसून घेतला की लगेच मी फर्निचर पुसून घेत्या. फर्निचरवरती पण ना तेलाचे असे डाग पडलेले होते. ज्या वेळेला आपण डोक्याला तेल लावतो आणि कपडे वगैरे घ्यायला आंघोळ केल्यानंतर घ्यायला जातो आणि ते हात आहेत ना ते फर्निचरवरती सगळे उठतात, त्यामुळे तेलकट असं फर्निचर दिसत होतं. तर कोरड्या कपड्याने अगोदर ना फर्निचर पुसून घेते आणि त्यानंतर ओल्या कपड्याने घेणार आहे ज्या वेळेला लादी पुसून त्यावेळेला. तर ह्या खाच्यामध्ये ना खूप सारी घाण होती आणि ती क्लब करतो केसांना त्या ब्रशनं पण निघत नव्हती. तर मी काय केलं, एक कपडा घेतला पातळ आणि त्या खाचीमध्ये घालून ना तिथली घाण काढून घेतली फर्निचरमधली. तर फर्निचर पुसून घेतलं की त्याच बाजूचा आरशाचा कप्पा आहे तो सगळा पुसून घेते, कारण पावडर, फेअर अँड लवली, काही स्प्रे असतात ते सगळे ठेवलेले आहे तिथे. तर ते सुद्धा म्हणजे पुसून ठेवते, डबे वगैरे आहेत पावडरीचे ते.
देवाच्या खालचं कपाट आहे ना ते फक्त ना देवाच्या वस्तू ठेवण्यासाठीच केलेल्या आहे. पण हा ड्रावर आहे ना त्यामध्ये स्कूटीची चावी, गाडीची चावी, पॉकेट किंवा गोळ्या आपण आणतो सर्दी खोकल्याची ती गोळी वगैरे असली तर इथंच असतात. आणि सगळा गोंधळ झालेला बघा, लाईट बिल वगैरे तिथंच ठेवलेलं होतं सगळं. आता मी ना पाऊचमध्ये ह्या ठेवते व्यवस्थित, जिथले तिथं जे ते वस्तू आहे ते ज्या त्या जाग्यावर असली ना तर छान वाटते. तर बघू शकता तुम्ही इथं किती छान असं ड्रावर दिसते ना. तर हा बघा ग्लव्स मी डीमार्टमधून आणलेला, कसा कलर होता मागं तुम्हाला दाखवला आणि पुढचा कलर बघा पुसून पुसून कसं झालेला आहे. तर किती काळं झालेला आहे ग्लव्स. तर एवढा कचरा निघाला बघा. त्यानंतर ना मला आता देव आहेत ते धुवून काढायचे आहेत. दही, साखर, मीठ आणि लिंबू हे सगळं मिक्स करणार आहे. तर दही वाटीभर घेतलेलं होतं, मीठ 3 चमचे घेतलं आणि लिंबू घेतलेला आहे एक, त्यामध्ये पिळलेला आहे. आता देवांना लावून ठेवते, म्हणजे देव ना आपले एकदम लकलकीत निघतात. त्यामुळे ना असं लावून ठेवायचं दही, मीठ, साखर आणि लिंबू. तर मस्त छान असं लावून ठेवू, म्हणजे बघा किती सुंदर असे निघतायत. तुम्हाला धुतल्यानंतर दाखवते. अर्धा एक तास ना असे देव भिजले की खूप छान असे दह्याचं मिश्रण तयार केलेलं होतं ते देवांना लावून ठेवलं. आता मला मंदिर घासायचं आहे, त्यामुळे ना इथं पाणी घेतलं. त्यानंतर 4 चमचे मी लिक्विड घेऊन ते चांगलं पाण्यामध्ये हलवून घेतलं. आता मंदिर आहे ते घासून घेते. तर हे देवाचं मंदिर आहे माझं, ते जास्त काही खराब झालेलं नव्हतं. तर तुमचं मंदिर आहे जास्त खराब झालं तर तुम्ही आला रिन असतो ना तो वापरा, म्हणजे असं मंदिर, अशी मंदिर असतात ती खूप छान अशी निघतात. तर बघा किती मस्त छान असं निघालेलं आहे. घासून घेतलं, धुवून स्वच्छ असं घेतलं तर खूप सुंदर असं दिसतंय ना मंदिर. आणि मंदिरामध्ये ना जाळी जमाटे कधीच नसू नये. मी तर सारखाच हात मारत असते रोजच. एक रुमाल ठेवलेला आहे मंदिरामध्ये, तो ना सारखा म्हणजे असा देवपूजा करता वेळी चांगलं स्वच्छ करून घेते मंदिर आणि मगच देव धुया जाते. तर इकडं पण मी देव जे भिजत ठेवलेले होते ना दही लावून ते चांगले भिजलेले होते. तर इथं मी टूथब्रश घेतलेला आहे. टूथब्रश फक्त ना घंटीसाठीच वापरला, देवासाठी वापरणार नाही. मागच्या वेळी मी टूथब्रश ना नवीनच देवासाठी वापरलेला होता. तर एका ताईंची कमेंट आलेली होती देवासाठी टूथब्रश कधी वापरायचा नाही. तर बघा किती सुंदर अशी सगळी भांडी निघालेली आहेत, तुमच्या समोरच आहेत. तर बघा आणि देव पण बघा किती मस्त स्वच्छ असे निघालेले आहेत, लकलकीत एकदम. बघतानाच ना खूप छान वाटतं, मस्त वाटतं. देवसुद्धा आपले लकलकीत स्वच्छ असे पाहिजेत, मनाला खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं.
तर ही बघा भांडीसुद्धा खूप मस्त अशी निघालेली आहेत. 9 वाजता सकाळी साफसफाई चालू केलेली होती, 11 वाजलेले होते. आता आंघोळ करून घेतली, कपडे वगैरे घाण झालेली होती, देवपूजा पण करायची होती म्हणून म्हटलं चला आता देवपूजा करून घेऊ. मंदिर आहे ते कोरडं करून घेतलं आणि देव तर आपले स्वच्छ करून घेतलेलेच होते, आंघोळ घातलेली होती देवांना. तर म्हटलं चला आता लागलीच ना आपण देवपूजा करून घेऊ. देवपूजा मस्त केली आणि घरामध्ये ना प्रसन्न वाटायला लागलं. देवपूजा झाल्याशिवाय असं उदास वाटतं, देवपूजा नाही झाली घरामध्ये तर म्हटलं अगोदर ना देवपूजा करून घ्यायची आणि मगच लादी वगैरे खालची राहिलेली आहे ती पुसून घ्यायची. तर बघा किती देव छान दिसत आहेत. काल फुलं आणलेली होती ना ती सुद्धा घातलेली आहेत देवांना. तर सुंदर अशी दिसत आहेत ना मूर्त्या आणि मस्त दिसतात देव पण. आणि तांब्या पण बघा किती मस्त छान दिसतोय असा उठून. तर फुलाशिवाय ना शोभाच येत नाही मंदिराला आपल्या. पण रोज काय मी आणत नाही, कधीतरी मार्केटला गेली तरच आणते. तर आता मी लाईटा लावून घेते, कारण आंघोळ करायला गेली ती त्यामुळे बंद केलेल्या होत्या. आता ना पडदे काढायचे राहिलेले आहेत, धुवायचे आहेत ना पडदे, त्यामुळे मी आता पडदेसुद्धा काढून घेते. हॉलचा पडदा काढला तर हॉलचे पडदे आहेत ते 3 लावावे लागतात मला, कारण खिडकी आहे ती मोठी आहे ना, त्यामुळे 3 लावावे लागतात. आणि आता ह्या गादीचे कवर आहेत ना ते सुद्धा काढून गाद्या जरा झाडून झडकवून आणते बाहेरून, कारण ही मोठी गादी आहे ना खालची ती थोडीशी कशी घाण झालेली असते, सारखी मुलं वगैरे बसतात किंवा छोटी मुलं असली की नाचानाच करतात, त्यामुळे गादीचा जो कापूस असतो ना आतला तो थोडासा सुटला जातो आणि सगळी रेती त्याची तयार होते. तर झाडून आणली मस्त छान अशी. बेडवरती गाद्या ठेवायच्या अगोदर बेड थोडासा झाडून घेतला, कारण जे आपण कवर काढलेली असती गादीची ती सगळी रेती आहे ना ती बेडवरती पडलेली होती म्हणून झाडून घेतला. आता इकडे आलेले आहे किचनचा मला पडदा काढायचा होता, किचनची चौकट आहे त्याचा पडदा काढून घेते, तो सुद्धा खराब झालेला होता. तर त्या पडद्याला काय होतं, मुलं हात पुसतात जेवल्यानंतर, त्यांना किती वेळा सांगितलं बाबा टॉवेल आहे त्यांनी पुसत जावा, तरीसुद्धा काय काय वेळेला ना त्या पडद्यालाच विघ्नेश आहे तो हात पुसतो, त्यामुळे खराब झालेला होता किचनचा पडदा. हॉलचं काय एवढं जास्त होत नाहीत हॉलच्या खिडकीचं, पण किचनचाच जरा खराब होतो चौकटीचा पडदा. तर ते सुद्धा मागं बाथरूममध्ये टाकून आली कपडे पडदे वगैरे. आणि आता इकडे ना बोर्ड घासायचा आहे लाईटचा, तर बोर्ड घासायचा म्हटलं की मला भीती वाटते. मागं ना बोर्ड अशीच घासाय गेली आणि करंट लागल्यागत व्हायला लागलं, तर तिथंच सोडलं सगळं काम आणि लाईटा सगळ्या बंद केल्या, खटावट पडले. तर आता काय खटावट वगैरे पाडलेले नाहीत, असेच ना थोडं थोडं लिक्विड घेऊन घासत्या. तर विम लिक्विडनंच ना बोर्ड घासून घेते, जास्त काही खराब झाले नव्हते त्यामुळे काही विम लिक्विडनं निघतात लगेच. तर चला म्हटलं छान असे टूथब्रशनं घासून घेते आणि ओल्या कपडा करून तो चांगला पिळून घेते आणि पुसून घेते. तर ओला कपडा लावताना पण ना व्यवस्थित लावायचा, एकदम पिळून घ्यायचा, नाही तर पाणी राहिलं तर करंट लागू शकतो. त्यामुळे व्यवस्थित काळजी घेऊनच आपण लाईटविषयी काम करायचं. तर चला मस्त छान असं पुसून घेतला बोर्ड आणि कोरड्या कपड्यानं पण पुसून घेतला, कारण त्यामध्ये पाणी राहिलं नाही पाहिजे.
तर मस्त छान असे दिसत आहेत ना, बघा किती सुंदर असे लाईटीचे बोर्ड दिसत आहेत. तर इथं ना लिक्विड घेतलेलं होतं. आता ना मला फर्निचर पुसून घ्यायचं आहे. फर्निचर फक्त पाण्यानेच मी पुसून घेते, लिक्विड वगैरे काहीसुद्धा घेत नाही, कारण हे फर्निचर आहे ना जास्त खराब होत नाही, कारण हॉलमध्ये असल्यामुळे फक्त तेलाचा वगैरे डाग हाताचा लागतो. आता मला टीव्हीच्या मागचं जे फर्निचर आहे ना ते पुसून घ्यायचं आहे. रोज काय आपण टीव्ही पुढं घेत नाही, त्यामुळे पाठीमागं ना छोट्या छोट्या अशा जाळ्या झालेल्या होत्या फर्निचरला चिटकून, त्या पुसून घ्यायच्या होत्या. ओला कपडा करूनच मी सगळं फर्निचर पुसून घेते. स्प्रे वगैरे काहीसुद्धा मी फर्निचरवरती मारत नाही. असंच ना 8-15 दिवसानं ओला कपडा करून पुसून घेत असते आणि रोजचं सुक्या कपड्याने फर्निचर पुसून घेते. म्हणजे काय होतं, फर्निचर आपलं खराब होत नाही आणि 8-15 दिवसानं ओला कपडा करून फर्निचर पुसून घेतलं की फर्निचरसुद्धा आपलं छान दिसतं आणि डाग वगैरे पडत नाही. त्यामुळे मी पुसून घेत असते. आता आरसा पण पुसायचा होता, तो पण पुसते. आता फर्निचर वगैरे पुसून घेतलं, त्यानंतर आता दादरची स्लँडिंग स्टीलची बसवलेली आहे ना ती पुसून घेते. थोडंसं विम लिक्विड घेतलेलं होतं पाण्यामध्ये आणि त्यामध्ये ना कपडा टाकला आणि पुसून मस्त 2-3 पाण्याने पुसून घेते, म्हणजे छान असं निघतं आणि दिसायला पण खूप सुंदर असं स्टीलचं हे दिसतं स्लँडिंग. त्यामुळे चला आता सगळी स्लँडिंग पण पुसून घेतली. आता दादरची जे पायऱ्या आहेत ना त्या घासून घेते आणि त्यानंतर पुसून घेणार आहे. तर मस्त छान अशा कोरड्या करून घेते, नाही तर मग पाय घसरला जातो, त्यामुळे 2 वेळा ना पुसून घेणार आहे, एकदा ओल्या कपड्याने त्यानंतर सुक्या कपड्याने. तर आता दादर पण पुसून घेतलं, घासून घेतलं. त्यानंतर आता खालची लादी आहे तीसुद्धा विम लिक्विड आणि कात्याने घासून घेते. तर मस्त छान अशी विम लिक्विडनं लादी आहे ती निघते, म्हणून मी ना विम लिक्विडच घेतलेलं आहे. आणि जे आपण बेड ठेवतो ना तिथं ना खूप असं चिकट झालेली होती लादी, कारण आपण रोज तर काय बेड पुढं घेऊन पुसून घेत नाही, त्यामुळे चिकट झालेलं होतं. तर घासून घेतलं, त्यानंतर आता मस्त अशी पुसून घेते लादी. तर मागच्या वेळी काही ताईंनी कमेंट केलेली होती, ताई तुझी खालची लादी आहे ना त्यामध्ये म्हणजे दिसतो आपण आरशासारखी शेम दिसते, खूप छान लकलकीत असते, काय कशाने घासतेस तू? तर मी ना विम लिक्विडनंच घासते. 4 दिवस झाले की कात्या घ्यायचा आणि त्यांनीच घासते आणि पुसून घेते. अशी पाणी पण टाकत नाही, कारण पाणी टाकलं की ती काढायला जागा नाही, त्यामुळे अशी 2-3 पाण्याने चांगल्या पुसून घेते. तर सगळी लादी आहे ती अशीच पुसून घेणार आहे, घासून आणि पुसून घेणार आहे. तर चला सगळी लादी आहे ती मी घासून घेते, पुसून घेते. आता सर्व हॉलमधली क्लिनिंग आहे ती झालेली होती, फक्त लादीच घासायची होती. तर खूप साऱ्या ताईंना ना माझे व्हिडिओ क्लिनिंगचे खूप आवडतात, त्यामुळे म्हटलं चला हॉलमधली क्लिनिंग करायची आहे तर ताईंच्या सोबत शेअर करू. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा ताईनो. व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर परत भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.
व सर्वांना शुभ दुपार, कारण 1 वाजलेले आहेत. आता गुरुवार आहे, त्यामुळे डबल आंघोळ करून आता लक्ष्मीची पूजासुद्धा मांडायची आहे. तो सुद्धा व्हिडिओ तुम्हाला आलेला आहे. तर चला सर्वांना बाय.